नमस्कार, मी शीतल. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे गवाराच्या शेंगाची भाजी. ही भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे. म्हणजे इथे जरी काप करून दिसत असले तरी काप म्हणजे तुकडे करून नाही टाकायचे आहेत. मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. एक प्रकारची चटणी बनवल्यासारखी बनवणार आहे भाजी. त्या भाजीसाठी मी इथे कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे लसणाच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा ओबडधोबड ठेचून घ्यायच्या आहेत. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, हलकंसं ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून आपल्याला मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही क्वांटिटी वाढवूसुद्धा शकता. मला दोघापुरतीच करायची आहे, त्याच्यामुळे मी क्वांटिटी कमीच घेतलेली आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे करून आपण यामध्ये टाकूयात. नंतर खोबरं आणि शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. कच्चेच आहेत हे, भाजलेले नाही आहेत. त्यानंतर लसणाच्या 6-7 पाकळ्या टाकायच्या आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवताना पाणी अजिबात टाकायचं नाही, ओबडधोबड फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईत मी 3 चमच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण मोहरी ॲड करूया. मोहरीचा छान तडतडण्याचा आवाज आला की लगेच जिरे टाकायचे आहेत. कढीपत्ता असेल तर तुम्ही टाका, नसेल तर काही म्हणजे नाही टाकला तरीही चालते. त्यानंतर लसूण टाकूया. छान एकदा मिक्स करून घ्यायचा लसूण. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता या कांद्यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचं आहे. हे सुद्धा मऊसूत होईपर्यंत आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मिक्सरमधून काढलेल्या गवाराच्या शेंगा टाकायच्या आहेत. हे सर्व टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि लक्ष ठेवा, गवाराच्या शेंगा, लसूण, खोबरं, शेंगदाणे हे सगळं कच्चंच आहे, त्याच्यामुळे हे छान आपल्याला एकदा तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर गरम मसाला टाकायचे, लाल चटणी, गरम मसाला, हळद आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्याच्यानंतर हे शिजायसाठी आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यावा पाणी सगळीकडं. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तुम्ही वरूनसुद्धा टाकू शकता. मी अगोदर याच्यासाठी टाकते कारण त्या कोथिंबीरचा खूप छान मग सुगंध त्यामध्ये पसरतो, त्याच्यामुळे मी अगोदर टाकते. आता याला छान आपल्याला वाफ काढून घ्यायची आणि जेवढं पाणी टाकलं तेवढं सर्व पाणी सुकून गेलं पाहिजे, पण पावर एकदम हाय करायचं नाही, एकदम लो पावरवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि हे बघा, 5 मिनिटात आपली भाजी तयार आहे. बाजूने तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी?